कार्यक्रमाला ऑलरेडी खूप वेळ झालेला आहे, त्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि आपल्या पिंपळगावतर्फे नारायणगावमधील सर्व पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, सर्वांना मी प्रभू श्रीराम नवमीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या गावात आल्यानंतर असं वाटतं की या पंचक्रोशीतलं किंवा या तालुक्यातलं सगळ्यात सधन गाव तुमचं आहे. आता या गावामध्ये आमचे काही ॲग्रीचे सिनियर वगैरे आहेत, बरेच माझे मित्र देखील आहेत. तर म्हणजे ह्या गावातले म्हणजे पहिलं असं गाव मागितलं की देण्यासाठी भांडण लागते लोकांचं. बऱ्याच ठिकाणी काय असतं, घेण्यासाठी भांडण असतं, तर देण्यासाठी तू जास्त देतो का मी जास्त देतो, वर्गणीच्या बाबतीत बोलतो, देणगीच्या बाबतीत. हा, तर निश्चित खूप चांगली गोष्ट आहे. फक्त एक आहे की कॉम्पिटिशन करा, परंतु गावाच्या भल्यासाठी आणि एकीसाठी कॉम्पिटिशन करा. तुमच्या मी ज्या पद्धतीने ताईंनी सांगितलं की ह्या भागात कुठेही असं एवढं भलं म्हणजे भव्य दिव्य असं मंदिर नाही जेवढं तुम्ही बनवू शकता. आणि निश्चित आताच म्हणजे रात्र हा म्हणजे आता काही लोकांनी 50,000 दिले, काही लोकांनी 10 लाख पण दिले. हा म्हणजे तुमचं गाव एकमेव असं आहे की म्हणजे कितीही वर्गणी देऊ शकतात. आणि फंड तर इथं आता मी रात्री पण बोलून दाखवलं की ताई आहेत, ताईंची आणि वराडी वगैरे आहेत, हा 2 कोटी आहेत, काय म्हणजे आकडे आवाक्याच्या बाहेरचे आहेत. हा तर निश्चित सर्वांनी जर असा जोर लावला आणि निश्चित सगळे लावतील तर तुमच्या गावाचं नाव भविष्यामध्ये इथं तुम्हाला म्हणजे मोठं देवस्थान ट्रस्ट उभं राहील आणि आजूबाजूच्या परिसरातून, जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून इथं लोक दर्शनाला येतील. इथपर्यंत तुमची चांगली चांगली म्हणजे ट्रस्ट तुमचं बनू शकतं. तर निश्चित जे करताय ते एकमेकांना पुढे ढकलण्यासाठी करा, एकमेकांना मागं खेचण्यासाठी नका करू. खरं सांगतो, तुमचं गाव खरंच चांगलं आहे. आमच्या पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरती तुमच्या गावाचं नाव खूप चांगल्या ह्याच्यावरती आहे ना. अजून पुढं भविष्यामध्ये ते आणखी पुढे जायला वाणी साहेबांचं गाव आहे. तर नाही नाही खरं सांगतो, जिथं कुठं काय अडचण येतील वाणी साहेब त्या गावासाठी उठाव करतात, त्यांच्यासाठी लोकांना जागृती करतात आणि त्या गावाच्या भल्याचं कसं आणखी चांगलं करता येईल ह्या पद्धतीने ते करत असतात. तर निश्चित हे तर त्यांचं स्वतःचं गाव आहे म्हणल्यानंतर हे गाव निश्चित खूप पुढे गेलं पाहिजे आणि एकमेकांना चांगल्या पद्धतीने सपोर्ट. एकाने वराडे साहेबांनी 1 कोटी निधी आणला तर निश्चित चव्हाण फॅमिली असतील, बाकीचे कोण असतील त्यांनी 2 कोटी आणा, आणखी तिसरे कोण असतील, वाणी असतील, वाणी साहेब तर त्यांनी 3 कोटी आणावा, म्हणजे आणखी गाव ताई हा आणखी तुमच्या गावाचं भरभराट होईल. आणि निश्चित खरं सांगतो, ह्या आपल्या भागामध्ये जसं तुमचं आपल्या विघ्नहर्ता गणपती आहे, लेण्याद्रीचा गणपती बाप्पा आहे, तसंच आपल्या पिंपळगावच्या आपल्या प्रभू श्रीरामांचं मंदिर होऊ द्या, जेणेकरून तुमच्याही गावाची भरभराट होईल, गावाचा सगळ्यांना चांगला आशीर्वाद राहील, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये प्रभू श्रीराम चांगलं आयुष्य, धन संपत्ती, चांगलं आरोग्य, सगळं काही चांगलं घेऊन येईल अशी मी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा गावाच्या भल्यासाठी आम्ही देखील तुमच्या खंबीरपणे पाठीमागे उभा राहू, परंतु जर त्याच्यामध्ये कोण आडकाठी आणेल तर थोडंसं कायद्याचाही धाक आम्हाला दाखवावा लागेल, याची सगळ्यांनी या ठिकाणी दक्षता घ्यावी. आणि निश्चित पुन्हा एकदा मी सांगतो की मी आवर्जून लक्षात ठेवा, मागच्या वर्षी पण ह्या वर्षी पण मी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित. आम्ही पण ज्या ठिकाणी कुठं जातो जिथं आम्हाला वाटतं की भविष्यामध्ये तर काहीतरी मोठं होण्याची पॉसिबिलिटी, मोठं म्हणजे काय चांगलं होण्याची पॉसिबिलिटी आहे, त्या ठिकाणी आम्ही निश्चित स्वतःहून हजर राहतात. तुमच्या गावाचं खरंच खूप नाव मोठं आहे, तुम्ही सगळे नशिबान आहे. म्हणजे आता कसं शिवाजी महाराजांचा जन्म आपल्या इथं झाला म्हणून ही शिवजन्मभूमी म्हणून फेमस, तसंच तुमचं हिवरेतर्फे नारायणगावमध्ये तुमचा जन्म झालेला आहे, तुम्ही या गावचे रहिवासी आहात. सॉरी पिंपळगाव तर्फे नारायणगाव जे आहे, तुम्ही देखील इथले, तुम्हाला भविष्यामध्ये निश्चित हे ज्यावेळेस मोठं देवस्थान होईल त्यावेळेस तुम्हाला देखील अभिमान वाटेल, तुमचा त्याच्यामध्ये काहीतरी वाटा असावा, अशा पद्धतीने सर्वांनी या ठिकाणी योगदान द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.